नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. 3 लाख रुपये देऊन आणलेली बायको निघाली एका मुलीची आई. 2 दिवसातच संसार मोडला. ही बातमी आहे बीडमधून. बीडमधून एका तरुणाची ही व्यथा आहे. मी आश्रित आहे. 1.5 एकर खडकाळ जमीन आमच्या आयुष्यात ऊस तोडणीत गेला. आता मी 28 वर्षांचा झालो. 2-3 वर्षांपासून लग्नासाठी बायको पाहत होतो, पण भेटलीच नाही. मजूर असलो म्हणून काय झालं, मी पण माणूसच आहे ना. मलाही बायको हवी होती, म्हणूनच बायकोसाठी 3 लाख रुपये दिले. परंतु आमचा संसार 2 दिवसातच राहिला आणि बायको निघून गेली. पोलिसांनी तपास केल्यावर ती 5 वर्षाच्या एका मुलीची आई आहे हे समजलं. आता काय, पैसेही गेले आणि बायकोही, पुन्हा मी एकटाच. अशी व्यथा 2 दिवसांपूर्वी फसवणूक झालेल्या तरुणाने मांडली आहे. राहुल याच्या घरची परिस्थिती गरीब आहे. आई वडील, मोठा भाऊ आणि राहुल हे सर्वच ऊस तोडणी करतात. मागील वर्षी कर्नाटकात गेल्यावर त्याची ओळख यमुनाबाई शिंदे परभणी हिच्यासोबत झाली. राहुलने तिच्याजवळ बायको हवी म्हणून आशा व्यक्त केली. त्याप्रमाणे 31 मे रोजी यमुनाबाई यांनी राहुलला फोन करून सेलूला मुलगी पसंत करून गावी गेले. त्यानंतर 1-2 रोजी मंदिरात व्यवहार लावला. दुसऱ्या दिवशी देवदर्शन झाल्यानंतर 3 रोजी सत्यनारायणाची पूजा झाली. पाहुणे जेवण करत होते, तेवढ्यात नवरीने मैत्रिणीला फोन करून त्रास होत असल्याचं सांगितलं. क्षणातच पोलीस घरी आले. त्यानंतर सर्व चौकशी केली असता नवरी आणि तिच्या नातेवाईकांनी बनावट असल्याचं समजलं. त्यावरून वडवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. कोणाची काय भूमिका आहे यात हे पाहूया. नवरी वैभवी राम शेट्टे, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. मध्यस्थी यमुनाबाई शिंदे, राहणार सेलू, जिल्हा परभणी. नवरीचे काका मावशी उमेश राठोड, चंदा उमेश राठोड, राहणार अकोला. वाहनचालक रणजित उत्तम आहेर. नवरीची मैत्रीण मनीषा नरेंद्र नन्नवरे, दोघे राहणार संगमनेर. राठोड दाम्पत्यास 2.5 तर मध्यस्थीला 50,000 रुपये. 31 मे रोजी मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर 1 जून रोजी राठोड दाम्पत्य आणि यमुनाबाई शिंदे हे राहुलच्या घरी आले. दुपारच्या सुमारास यमुनाबाईकडे 50,000 तर राठोड दाम्पत्याने 2.5 लाख रुपये घेतले. त्यांच्यासोबत वैभवी देखील होती. तिला सोडून बाकीचे परत गेले. हे सर्व पैसे मुकादमाकडून उचल म्हणून घेतले होते. आगामी हंगामात ऊसतोडणी करून ते परत करणार होतो, असं राहुल म्हणाला. या टोळीच्या मनात काय प्लॅन होता ते समजलंच नाही. लग्नाळू तरुणांना शोधायचं, त्यांच्या नातेवाईकांना संपर्क करायचा, त्यांना भावनिक करायचं, नंतर लग्न करून 1-2 दिवस सासरी थांबायचं आणि नंतर घरचे लोक किंवा इतर नातेवाईक आजारी असल्याचं सांगून पैसे उकळायचे आणि जर हे यशस्वी झालं नाही तर सासरचे लोक त्रास देत आहेत असं म्हणून पोलीस ठाणं गाठायचं.
आणि या प्रकरणाची वैभवीने मैत्रीण मनीषाला असंच सांगून बोलवून घेतलं, परंतु सगळ्यांची वेगवेगळी चौकशी केल्याने याचा भांडाफोड झाला आहे. आता चौघेजण पोलीस कोठडीत आहे, तर राठोड दाम्पत्य फरार आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.